आपण पाहत आहात झुंजार मराठी न्यूज चॅनल येथे संभाजी कोपार्डे यांनी केली स्वखर्चातून चारशे झाडाची लागण पुढील काळामध्ये शेकडो झाडांची लागण करण्याचा केला संकल्प सध्याच्या योगामध्ये माणूस शिक्षण घेतो नोकरी व्यवसाय करतो स्वतःच आयुष्य कसं चांगलं होईल याकडे लक्ष देतो एकदाच शिक्षण नोकरी किंवा व्यवसाय चालू झाला की समाजामध्ये काय चाललंय याकडे दुर्लक्ष करतो पण या सगळ्याला अपवाद ठरत उद्योजक श्री संभाजी महादेव कोपाडे राहणार कसबा सांगाव यांनी निसर्गाची होणारी हानी लक्षात घेता निप्पाणी तालुक्यातील के एस ये हंचनाळ येथे स्वखर्चातून चारशे झाडांची लागण केली आहे प्रसंगी बोलताना संभाजी कोपार्डे म्हणाले हंचनाळ येथील सामाजिक कार्यकर्ते तायगोंडा पाटील यांनी वृक्षारोपणाची संकल्पना मला सुचवून दिली माझे वडील महादेव कोपाडे हे एक प्रगतशील शेतकरी आहेत लहानपणापासूनच शेती आणि निसर्गाची आवड असल्यामुळे आज आम्ही चारशे रोपांची लागण करत आहोत या चारशे झाडांना लावल्यापासून ते मोठी होईपर्यंत पाणी खत हे सर्व पुरवण्याची जबाबदारी माझी असून पुढील काळामध्येही याहूनही जास्त रोपांची लागण करणार असल्याचे सांगितले यावेळी सामाजिक कार्यकर्ते ताईगोंडा पाटील म्हणाले हांची नाळ गावाला संभाजी कोपाडे यांच्यासारखे व्यक्तिमत्व लाभले हे आमचं भाग्य आहे होणारे वृक्षतोड लक्षात घेता पुढील काळामध्ये वृक्षारोपण शिवाय पर्याय नाही पुढील भविष्य वाचवायचं असेल तर वृक्षारोपण हे केलेच पाहिजे आणि यासाठी उदात मनाचा माणूस लागतो संभाजी कोपाडे यांच्या या कार्याला आम्ही सलाम करतो आणि हंचिनाळ गावच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करून पुढील कार्यात शुभेच्छा देतो असे ते दे यावेळी म्हणाले या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चिपकोडी जिल्हा वन अधिकारी पी जी गोका गिरीश पाटील लाभले होते उपस्थित पी जी गोकाक महादेव कोपाडे तायगोंडा पाटील यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून वृक्ष लागणीची सुरुवात केली या प्रसंगी वन अधिकारी पी जी गोकाक यांचा सत्कार संभाजी कोपाडे यांच्या हस्ते तर समस्त गावकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी बसगोंडा पाटील सचिन पाटील शिवानंद पाटील अण्णासो जाधव आनंदा चौगुले तुकाराम कुंभार दिनकर कोंडेकर रमेश राठोड राम पवार वन कर्मचारी बाळासाहेब बागे व ग्रामस्थ उपस्थित होते अशाच स्पष्ट व बेधडक बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या झुंजार मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका झुंजार मराठी न्यूजसाठी हंचिनाळहून प्रीतम शिंत्रे तालुका निपाणी इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता आज ह्या कार्यक्रमासाठी वन विकास अधिकारी माननीय पी वी साहेब आणि आपल्या हंतळा गावचे पुढारी आणि एक सच्चे कार्यकर्ते शार्गुन पाटील साहेब तसेच आजच्या ज्या फार्महाजचे मालक महादेव पोपारडे आणि सर्व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज इथं हृषारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि हा कार्यक्रम श्री तार्गन पाटील साहेब यांनी चार दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करून आज हा कार्यक्रम सक्सेसफुल पद्धतीने तिने आज का, करून दाखवला आणि मला खरंच काल गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या पद्धतीने ते कार्यक्रम करतील मला माहीत नव्हतं फक्त मला म्हटले की एक अधिकारी साहेबांना बोलवायचं आहे आणि कार्यक्रम घ्यायचा उत्तरून आता पण आता आल्यानंतर बघितलं तर बरेच ते चांगले कार्यकर्ते सगळे लोकांना बोलवून चांगल्या पद्धतीने कार्यक्रम दाबवला त्याबद्दल पर पहिल्यांदा मी तागण पाटील साहेबांच्या सदस्य आभार मानतो आणि अशाच पद्धतीनं प्रत्येक वर्षी वृषार्थाला कार्यक्रम घ्यायचा हा माझा एक निर्धार आहे आणि आता मी जिथं जागा म्हणजे झाडं लावलेली ला आहे वन वन विभागाने आणि ज्या ठिकाणी झाडं आता सध्या खराब झालेली आहेत किंवा ती आता तिथं नाहीत त्या ठिकाणी मी पुन्हा तिथं झाडं लावण्याचा या सुद्धा मी एक उपक्रम राबवणार रा आहे आणि अशा पद्धतीनं इथं जास्तीत जास्त हिरवळ होईल आणि जास्तीत माझ्या हातून झाडं लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे गेल्या दोन महिन्यापासून आमचे आधारस्तंभ आणि एक युवा उद्योजक माननीय संभाजी महादेव साहेब एक वेगळ्या उदात्त धोरणातून त्यांनी जो उपक्रम राबवायचा माझ्यापाशी कल्पना मांडली आणि खरोखरच मी त्याच्यात अगदी भारावून गेलो की कुठल्याही परिस्थितीत अधिकाऱ्यांना बोलवायचं आणि ती हंचनावच्या मा माळावरती झाडं वृक्षारोपण करून त्या माळाला एक वेगळ्या प्रकारची दिशा द्यायची आणि अशा पद्धतीची साथ देणारं एक परमेश्वरच आपल्याला मिळाला कारण आता गरज आहे ती माणसाच्या जीवनामध्ये ऑक्सिजनची फार गरज आहे आणि भविष्यात जर आपण झाडं नाही लावली तर जीवन पुढच्या पिढीचं उद्ध्वस्त होण्याच्या अवस्थेमध्ये आहे त्या अनुषंगानं खरोखरच ज्या आमचे मालक संभाजी कोपार्डे यांनी जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय आमच्या गावाच्या दृष्टीनं वाखनण्याजोगा हो आहे आणि अशाच प्रकारचं त्यांनी चारशे झाडं यावर्षी खरेदी केलेली आहेत आणि ती चारशेच्या चारशे झाडं लावायसाठी त्यांनी स्वतः स्वतःचं आर्थिक पाठबळ देऊन दोन्ही रस्त्याच्या बाजूनं खड्डे खोदून त्यामध्ये माती घालून गांडूळ खत घालून चांगल्या प्रकारची जोपासना करायचं आणि त्या झाडांना बारमाही पाणी द्यायची सुद्धा त्यांची स्वतःची तयारी आहे त्याला टिबकद्वारे ड्रीपद्वारे स्वतःच्या विहिरीतून आपलं एका अर्धा दोन एकर ऊस कमी पिकला तर चालेल पण झाडं जगली पाहिजेत अशा पद्धतीचा त्यांचा विचार आहे आणि त्या विचारासाठी मी आणि आमचे वनविभाग अधिकारी त्याचप्रमाणे आमच्या इलाक्यात असणारे गाडीचे बागी आणि पाटील साहेब हे अतिशय प्रामुख्यानं सारखं सगळ्या झाडाकडून लक्ष ठेवून असतात आणि मी त्या रोडवरती आणि रस्त्यावरती असल्यामुळं मला सारखं सांगतात कोण झाड तोडतंय का बघा कोण लक्ष ठेवा आणि त्या सगळ्यांच्या ह्या युनिटीमुळं आता भविष्यात त्या माळावरती सगळीकडे बघाल तिकडं चांगल्या प्रकारची झाडं जोपासना झालेली आहेत जी काय राहते राहून गेलेली आहे ती पुन्हा कोपाळेसाहेबांच्या आशीर्वादानं ती संपूर्ण झाडं पुन्हा एक वेळा आम्ही वे वे वे